सांगोला तालुक्यातील कटफळ येथून उगम पावणारा कासाळ ओढा पंढरपूर तालुक्यातील महूद, महिम गार्डी, पळशी, सुपली, उपरी, बंडी शेगाव व शेळवे या गावातून वाहत पुढे जात चंद्रभागा नदीमध्ये मिसळतो. गेल्या काही दिवसांपासून हा ओढा अगदी दुथडी भरून वाहत असून गार्डी भाळवणी हा पर्यायी रस्ता वाहून गेला असल्यामुळे ओढ्यापलीकडे असलेल्या शेतकरी व नागरिकांचा संपर्क तुटला आहे. पन्नास टक्के गाव ओढ्यापलीकडे राहत असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशीच काहीशी परिस्थिती ओढ्यालगत असलेल्या इतर गावांमध्येही आहे. पळशी, सुपली या दोन गावांमध्ये कासाळ ओढ्यावर माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी पूल बांधून दिल्यामुळे सध्या तरी या गावांना कमी धोका आहे. नाहीतर प्रत्येक पावसाळ्यामध्ये कासाळ ओढ्याला पूर आल्यानंतर पळशी ते सुपली या दोन गावांचा संपर्क तुटत होता. याच पुलाप्रमाणे इतरही गावांमध्ये कासाळ ओढ्यावर ग्रामस्थांच्या वतीने पूल बांधून देण्याची मागणी होत आहे. सध्या कासाळ ओढा हा दुथडी भरून वाहू लागल्यामुळे पंढरपूर तालुक्यातील ओढ्यालगतच्या नऊ गावांमध्ये अक्षरशः पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचे टेन्शन मात्र वाढले आहे. ओढ्यालगत असलेल्या शेतातील उभ्या पिकांमध्ये व काही शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली असून ओढ्यालगतच्या सर्व स्मशानभूमीमध्ये सध्या पाणी आहे. गावागावातील ग्राम सुरक्षा यंत्रणा, पोलीस पाटील व प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क केले जात आहे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट जाहीर झाला आहे.